हे भारतातलं एकमेव मंदिर आहे जिथे भूत उतरवले जातात. मेहंदीपूर बालाजी, राजस्थान. इथे प्रेतांची कोर्ट भरते, लोक किंचाळतात, जमिनीवर लोळतात. आज ऐका चार verified cases बातम्यांमध्ये आलेल्या, खोट्या नाहीत. पहिली गोष्ट, पंधरा वर्षाचा अंश, अचानक दृष्टी गेली, स्मरणशक्ती गेली, एम आर I normal, डॉक्टर्सना कारण सापडलं नाही, मेहंदीपूरला आणलं. चार दिवस विधी झाले, पाचव्या दिवशी दिसायला लागलं, स्मरणशक्ती परत.
जय बजरंग, जय श्रीराम.
दैनिक दुसरी गोष्ट, तेवीस वर्षाचा Rahul, road accident, C T scan normal, तरीही कोमात गेला. तीन आठवडे. डॉक्टर्स म्हणाले आशा सोडा. आईनं मेहंदीपूरला नवस केला, पाचव्या दिवशी डोळे उघडले, आज पूर्णपणे नॉर्मल. News eighteen Lokmat. तिसरी गोष्ट, ऐंशी वर्षाच्या रुक्मिणी मा, पाय काम करेनासे झाले, पॅरालिसिस, चार वर्ष व्हीलचेअरवर, एक्सरे नॉर्मल, कारण नाही. मेहंदीपूरला आणलं, तिसऱ्या दिवशी हालचाल, चौथ्या दिवशी चालल्या. ऐंशी वर्षाची बाई, चार वर्ष व्हीलचेअर आणि चालली.
जय बजरंग, जय श्रीराम.
न्यूज ट्रॅक News track. शेवटची गोष्ट, सगळ्यात भयानक. सुनीता, तीस वर्षाची, म्हणाली माझ्यात कोणीतरी घुसलं होतं. स्वतःचं डोकं भिंतीवर आपटायची, मेडिसिन्स काम करेनात. मेहंदीपूरला आली, पेशी विधी झाला. सुनीता म्हणाली ते स्पिरिट गेलं, शांती मिळाली. मॅड इन आयर्लंड जर्नल दोन हजार चोवीस. जर्नलिस्टनं प्रत्यक्ष मुलाखत घेतली. आता ऐका नियम. प्रसाद घरी नेऊ नये, मागे वळून बघू नये, कोणाला स्पर्श करू नये, सूर्यास्तापूर्वी मंदिर सोडावं, रात्री इथे कोणी राहत नाही. या गोष्टी खऱ्या आहेत का? सायन्सला माहीत नाही, पण हजारो लोक येतात आणि बरे होतात. असा अनुभव आला का? कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढच्या एपिसोडमध्ये आणखी एक भयानक मंदिर. जय बालाजी, जय श्रीराम.